त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंतीनिमित्त मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं माता रमाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी माता रमाईंच्या संघर्षमय जीवनाविषयी पत्रकार संघाचे अध्यक्ष यांनी सखोल अशी माहिती उपस्थित पत्रकारांना दिली.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात आज माता रमाईची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त आज धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सदस्यांनी माता रमाईने केलेल्या कार्याला उजाळा दिला. यातून आलेले सूचनेनुसार पुढील वर्षापासून आम्ही शाळा आणि महाविद्यालयांमधून समाज सुधारकांच्या माता रमाई यांच्या जीवनकार्याची माहिती आम्ही व्याख्यानांमधून देण्याचा उपक्रम राबवणार आहोत. या सर्व उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही जनतेला रमाईचे कार्य कळावे यासाठी आम्ही काम करणार असल्याचं निश्चित केलं आहोत. या निमित्ताने आम्ही रमाईंना अभिवादन करून त्यांचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नासाठी कटिबद्ध राहू.
जय भीम, नमो बुद्धाय. आज माता रमाईंच्या जयंतीनिमित्त धुळे मराठी पत्रकार संघात आम्ही रमाई जयंतीचे रमाईंना पुष्पहार अर्पण करून आमचे अध्यक्ष यशवंतजी हरणे, राजूभाऊ गर्दे, कैलासभाऊ गर्दे, जॉनी सर, सगळे म्हणजे उपस्थित सदस्य, सभासद, डी बी पाटील सर, सगळ्यांनी मिळून रमाईंना अभिवादन केलं आणि असा पत्रकार संघात आमचा छान कार्यक्रम साजरा करण्यात आला.
या प्रसंगी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव डी. बी. पाटील, कार्यकारिणी सदस्या शोभा आखाडे, कैलास गर्दे, सुनील निकम, सोपान देसले, राजू गुजराती, रमेश करणकाळ, हेमंत जगदाळे, जॉनी पवार यांच्यासह धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सदस्य आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.